OS news, प्रवाह सत्याचा.
श्री साईनाथाय नमः. सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील 25 डिसेंबर ते 1 जानेवारी या कालावधीमध्ये शिर्डी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कालावधीत मोठ्या प्रमाणावर देशातून विविध ठिकाणाहून दिंड्या शिर्डीमध्ये दर्शनासाठी येत असतात. आत्तापर्यंत 164 पालख्यांची नोंदणी करण्यात आलेली आहे. या सर्व भक्तांसाठी संस्थांच्या विविध भक्तनिवासामध्ये व्यवस्था करण्यात आलेली आहेच. याशिवाय सुमारे 46,250 चौरस फुटाची मंडप व्यवस्था अतिरिक्त करण्यात आलेली आहे. दर्शनानंतर मोफत बुंदी प्रसाद देण्यात येतो. यावेळी दररोज साधारण 15 क्विंटलचे बुंदी प्रसाद आणि दररोज 30 क्विंटलचे लाडू प्रसाद वाटप करण्याच्या दृष्टीनं संस्थांमार्फत नियोजन करण्यात आलेले आहे. या वाटपासाठी अतिरिक्त 10 केंद्रांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. येणाऱ्या साई भक्तांना साई प्रसादालयामध्ये प्रसाद भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. दररोज साधारण 60,000पेक्षा अधिक साई भक्त या प्रसाद भोजनाचा लाभ घेतील अशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या साई भक्तांची सुरक्षा याबाबत काळजी घेण्यात आलेली असून सर्व भक्तांची गुरुस्थान मंदिरासमोर, त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी रहिवासची व्यवस्था करण्यात आलेली आहे त्या ठिकाणी आणि इतर गर्दीच्या ठिकाणी भक्तांसाठी प्रथमोपचार केंद्रांची निर्मिती करण्यात आलेली आहे. भक्तांच्या सुरक्षिततेसाठी अतिरिक्त पोलीस तैनात करण्यात आलेले असून पोलीस बंदोबस्त याशिवाय संस्थांचे सुरक्षा रक्षक असे एकूण 1000हून अधिक कर्मचारी या दरम्यान कार्यरत राहणार आहेत. शिर्डीमध्ये वाहतूक व्यवस्था सुरळीत राहावी त्यासाठी एकेरी वाहतूक व्यवस्थेची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. भक्तांना निवासस्थानापासून साई मंदिरापर्यंत किंवा श्री साई प्रसादालयापर्यंत जाण्यायेण्यासाठी अतिरिक्त जादा बसेसची संस्थांमार्फत व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. 31 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 2 ते रात्री 9 वाजून 45 मिनिटापर्यंत विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमांचा देखील साई भक्तांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे. याशिवाय रविवार दिनांक 31 डिसेंबर 2023 या दिवशी समाधी मंदिर साई भक्तांना दर्शनासाठी रात्रभर उघडे राहणार आहे. त्यामुळं रात्री 10 वाजता होणारी सेज आरती व सकाळी 1 जानेवारी रोजी पहाटे 5 वाजून 15 मिनिटांनी होणारी काकड आरती होणार नाही, याची सर्व साई भक्तांनी कृपया नोंद घ्यावी.
शिर्डी महोत्सव निमित्त आयोजित विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचा आणि ज्या काही दर्शनासाठी विविध सुविधा दिलेल्या आहेत त्या सुविधांचा सर्व साई भक्तांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन मी श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांच्या वतीने सर्व साई भक्तांना करत आहे. याशिवाय दर्शनाच्या वेळीस जी काही गर्दी होणार आहे त्या काळात कोविड प्रतिबंधक नियमांचं सर्व भक्तांनी पालन करावं असं देखील मी या निमित्ताने आवाहन करतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या 11 लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.